नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता राया मिसबायरच्या घरी आलेला असतो. तेव्हा लगेच जिजी आता रायाला म्हणू लागते, राया अरे आलास तू, हे बघ आता आपल्या नाटकाला सुरुवात करायची, तू इथेच दरवाजापाशी लपून बस बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे जिजी. त्यावर लगेच नाना आता किचनमध्ये डोकावून बघू लागतात. तर आता मंजिरी पाणी घेऊन येतच असते. तेव्हा नाना म्हणू लागतात, राया तू लप पटकन, अरे उमे चल सुरू कर. आता लगेच राया दरवाजापाशीच लपून बसलेला असतो. त्याच वेळेस आता जिजी लगेच खुर्चीवर जवळ असे टेकून उभी राहतात. तेव्हा नाना म्हणतात, उमे अगं काय होतंय तुला, अगं त्रास होतोय का उमे तुला? तेवढ्यात लगेच आता नाना दरवाजातनं डोकावून बघलात, मंजिरी आले असते. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमे कसं होतंय तुला, बैस बरं इथे खुर्चीवरती बैस, मी तुझ्यासाठी पाणी वगैरे आणतो. तेव्हा लगेच आता जिरा पाणी घेऊन मंजिरी येते आणि म्हणू लागते, नाना अहो काय होतंय जिजीला? आता जिजी मात्र खूपच नाटक करत असते, जणू काही खरंच तिच्या छातीत दुखतंय. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, काही नाही मंजिरी, अगं तिच्या छातीत ना जरा दुखतंय. आता जिजीला तिथे खुर्चीवरती झोपवलेलं असतं. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, खरंच खूप दुखतंय हो, काय होतंय मला समजतच नाही, श्वासही घेता येत नाही. मंजिरीच्या हातनं मात्र जिरा पाणी निसटून जातं, ते खाली सांडून जातं. मंजिरी पटकन जिजीजवळ येते आणि म्हणू लागते, जिजी अगं काय होतंय तुला, अगं असं अचानक कसं तुला दुखायला लागलंय जिजी, तू बरी आहेस ना, तुला काही होणार नाही जिजी. तेव्हा जिजी म्हणू लागते, मंजिरी अगं श्वासही घेता येत नाहीये गं. तेवढ्यात लगेच राया दरवाजातनं धावत येतो आणि म्हणू लागतो, जिजी अगं काय झालंय जिजी तुला, अगं जिजी तू बरी आहे ना, हे बघ तुला काही होणार नाही, काय होतंय तुला? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया अरे बघ ना जिजीला काय होतंय ना काही कळतच नाही रे, अरे सकाळ ती तर ठीक होती पण अचानक आता तिच्या छातीत दुखायला लागलंय. तेवढ्यात लगेच आता रुजिता आणि निखिलही धावत येतात. आता मात्र लगेच नाना जिजीला खुणावू लागतात, अगं उमे काय होतंय तुला, काय होतंय? तेवढ्यात लगेच आता मंजिरी मात्र रडायला लागते आणि म्हणू लागते, राया अरे बघ ना जिजीला काय होतंय. तेव्हा राया म्हणू लागतो, जिजी हे बघ तुला काही होणार नाही. तेव्हा जिजी म्हणू लागते, राया अरे श्वास घ्यायला तकलीफ होते, छातीत दुखतंय रे. तेव्हा राया म्हणू लागतो, चला आपण जिजीला ना तिथे कॉटवरती झोपूया. असे म्हणून आता सर्वजण जिजीला उचलून कॉटवरती झोपवतात. आता मंजिरी जिजीला म्हणत असते, जिजी तू डोळे बंद नको करू, तू डोळे उघडे ठेव, हे बघ तुला काही होणार नाही. सर्वजण आता जिजीचे हातपाय चोळत असतात. तेव्हा लगेच आता रुजिता म्हणू लागते, राया आपल्याला असं हातावरती हात ठेवून चालणार नाही हा, तू पटकन डॉक्टरांना फोन कर जा बरं. आता राया लगेच बाजूला जातो आणि डॉक्टर जो ठरवलेला असतो त्याला फोन करतो आणि म्हणू लागतो, ए बाबा अरे वेळ झाली तुझी, चल लवकर ये पटकन. असे म्हणून आता राया पुन्हा जिजीजवळ जातो. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया अरे बघ ना जिजीला काय होतंय, मला ना खरंच काही समजत नाही रे. असे म्हणून आता मंजिरी लगेच रायाच्या हातात हात देते आणि म्हणू लागते, राया तू काहीही कर पण जिजीला वाचवले, तिला काही होता कामा नये, तू पटकन डॉक्टरांना बोलवणार आहे. तेवढ्यात लगेच आता शशिकला येते. आता मात्र जिजीला असं झोपलेल्या अवस्थेत सगळेजण आता आजूबाजूला त्यांची सेवा करताना बघून शशिकलाला धक्काच बसतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए हे सगळं काय चालू आहे आणि ह्या अशा निपचित का पडल्या, यांना एवढं काय झालंय? तेव्हा लगेच आता रुजिता म्हणू लागते, अगं मम्मी जिजीच्या ना छातीत दुखतंय, तिला काय होतंय ना काही समजत नाहीये गं. तेव्हा मंजिरी रडतच म्हणू लागते, राया काहीतरी करणार आहे, डॉक्टरांना करणार आहे, पटकन फोन बोलव ना त्यांना, असे म्हणून मंजिरी आता रायाच्या हातावरती हात देते. आता मात्र हळूच जिजी डोळे उघडून त्या दोघांच्या हाताकडे बघत असते आणि जिजी मनाशीच म्हणू लागते, मंजिरी अगं बघ तुझं रायावरती किती प्रेम आहे आणि तुला माहिती आहे प्रत्येक संकटात तुझी मदत करू शकतो तो फक्त राया, तोच तुझ्या मदतीला धावून येतो. आणि हे बघ मंजिरी, हेच तुला जाणीव करून देण्यासाठी मी हे सगळं करते ग मंजिरी, असे आता जिजी मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागते, पण असं अचानक कसं काय होऊ शकतं? तेवढ्यात लगेच डॉक्टर येतात. त्याच वेळेस राय पटकन डॉक्टरांना घेऊन येतो आणि म्हणू लागतो, डॉक्टर डॉक्टर बघा आमच्या जिजीला काय होतंय बघा. डॉक्टर लगेच आता जिजीच्या हाताची नाडी चेक करू लागतात. आता मात्र सगळेजण गंभीरपणे डॉक्टरांकडे बघत असतात. नाना मात्र डोक्याला हात लावतात आणि रायाकडे बघत असतात. नेमकं डॉक्टरांना जमेल ना असा प्रश्न नानांना पडलेला असतो. त्याच वेळेस आता डॉक्टर जिजीचे डोळे उघडून बघू लागतात. आता मात्र लगेच मंजिरी लागतो, डॉक्टर हो बघा ना, कालपर्यंत ठीक होती पण काय झालंय तिला अचानक कळतच नाही हो, छातीत दुखतंय तिच्या, श्वासही घेता येत नाही. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, यांना माइंड हार्ट अटॅक येऊन गेलाय. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, काय माइल्ड हार्ट अटॅक? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो. आता मात्र मंजिरी रडू लागते आणि म्हणू लागते, काय जीजी अगं असं कसं होऊ शकते तुला, नाही नाही हे कसं शक्य आहे? तेव्हा लगेच आता जणू काही नानांनाही धक्का बसलाच, असेच नाना वागू लागतात. तेव्हा रुजिता आता नानांना शांत करण्याचा प्रयत्न करते. त्याच वेळेस इकडे शशिकला मात्र खूपच खुश होते. म्हातारीला अटॅक आलाय, ही म्हातारी तर चांगली ठणठणीत दिसत होती, असा कसा हिला अचानक अटॅक आलाय असे ती मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा गडबडू नका, गडबडण्यासारखं काही नाही, हे बघा त्यांना आत्ताच माइल्ड हार्ट अटॅक आलाय पण त्यांच्यावरती आता वेळेवर उपचार होणार आहे ना, त्यामुळे त्यांना काही होणार नाही, घाबरू नका, मी लगेच त्यांना इंजेक्शन देतो. आता डॉक्टर लगेच जिजीला एक इंजेक्शन देतात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, पण डॉक्टर काळजी करण्यासारखं काही नाही आहे ना? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, नाही आता त्यांचा धोका टळला आहे, पण हो त्यांची काळजी घ्यावी लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण डॉक्टर यावरती होईल का सगळं, का आम्ही तिला मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया? आता मात्र लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर अगं तू तर या डॉक्टरवरती फायरच करायला सुरुवात केली, किती प्रश्न विचारशील? तेव्हा लगेच आता डॉक्टर म्हणू लागतात, नाही नाही म्हणजे तसं घेऊन जाण्याची गरज नाही. डॉक्टरलाही काय सांगावं काही कळत नाही. डॉक्टर रायाभाऊकडे बघून खुणवत असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही नको. त्याच वेळेस आता नाना म्हणू लागतात, हो आता याच्यावरती फरक पडत असेल तर कशाला? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, नाही आता काही होणार नाही, घाबरण्याची गरज नाही आहे, त्यांचा धोका टळला आहे, पण हो त्यांना त्रास होईल असं काही वागू नका, अगदी त्यांच्या मनाप्रमाणे वागा, ते म्हणतील तसं करा, त्यांच्या मनाला लागेल असं काही बोलू नका. आता मात्र शशिकला डॉक्टरकडेच बघू लागते. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, नाही डॉक्टर, आम्ही तिला त्रास होईल असं नाही वागणार बोलणार. तेव्हा राया म्हणू लागतो, हो हो डॉक्टर. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा, माणसाच्या शरीरापेक्षा माणसाची मनाची अवस्था एकदम व्यवस्थित प्रतिकूल पाहिजे आणि त्यांच्या मनाला कुठलाही त्रास होता कामा नये, नाहीतर त्यांना दुसराही अटॅक येऊ शकतो. हो, जर तुम्ही त्यांच्या मनाची काळजी घेतली नाही तर गडबड होऊ शकते, त्यामुळे बघा तुम्हाला काय करायचं आहे. त्याच वेळेस राय मनाशीच म्हणू लागतो, हा डॉक्टर तर इथेच भाषण द्यायला सुरुवात केली, आता निघ ना. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, डॉक्टर आम्ही ना जिजीची एकदम व्यवस्थित काळजी घेऊ, आम्ही कोणीच काही बोलणार नाही, तुम्ही चला आता निघा, घ्या तुमची बॅग, चला चला मी डॉक्टरांना बाहेर सोडतो. असे म्हणून आता जबरदस्तीने रायानं बरोबर डॉक्टरला दरवाज्यातनं बाहेर काढलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच शशिकला डॉक्टर बरोबर इकडे बाहेर बाहेर येते. आता बाहेर येताच शशिकला डॉक्टरांना थांबवते आणि म्हणू लागते, डॉक्टर ओ डॉक्टर थांबा. डॉक्टर आता शशिकलाकडे बघू लागतात. तेव्हा शशिकला लागते, डॉक्टर खरंच या म्हातारीला माइल्ड अटॅक आलाय? माइल्ड हार्ट अटॅकनी माणूस जातो का? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतो, अहो काय बोलताय तुम्ही, अहो तुम्ही त्यांच्या घरातल्या व्यक्तींना जवळच्या, मग त्यांच्या जाण्याची वाट बघता की काय? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अहो मी बऱ्याच ठिकाणचं ऐकलंय, पहिल्यांदा माइल्ड हार्ट अटॅक आला, दुसऱ्यांदा याला आणि तिसऱ्या गचक्यात तर माणूस जातो, मग म्हातारी कधी गचकेल, कधी टायमिंग आहे तिचा सांगा ना. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा असं काहीही नाही आहे, माइल्ड हार्ट अटॅक येणं म्हणजे लगेच जीवावरती धोका असतो, पण माणूस जात नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अहो डॉक्टर पण जर माणूस डायरेक्ट जाणार असेल तर हार्ट अटॅक यायसाठी काय करायचं, पुन्हा ज्याला हार्ट अटॅक येईल सांगा ना मला. आता हे सगळं बोलणं रुजिताने ऐकलेलं असतं. रुजिताला मात्र आपल्या मम्मीचा खूपच राग येतो. तेव्हा डॉक्टरालाही या बाईला काय उत्तर द्यावं काही सुचत नाही. त्याच वेळेस रुजिता येते आणि म्हणू लागते, डॉक्टर तुम्ही हिचं बोलणं मनाला लावून घेऊ नका, तुम्ही निघा आता. डॉक्टर तिकडनं निघालेला असतो. तेव्हा लगेच आता रुजिता म्हणू लागते, मम्मी अगं काय चालू आहे, आत्ता जिजीचा जीवावरचा धोका टळलाय, अगं माइल्ड हार्ट अटॅक आला होता तिला आणि तू तिला आणखीन हार्ट अटॅक येण्याची वाट बघते, अगं मम्मी असं वागूच कसं शकते तू तिच्याशी. तेव्हा शशिकला म्हणू लागते, आली हिरोगिरी करायला आली का तू, झाली तुझी हेरगिरी झाली, चल निघ, मला काय करायचं ना या सगळ्याचा कसा फायदा घ्यायचा हे मला चांगलंच माहिती. असे म्हणून शशिकला आतमध्ये निघून जाते. तेव्हा रुजिता म्हणू लागते, काय करू या मम्मीचं मी, का अशी वागते ना कळतच नाही. त्याच वेळेस इकडे लगेच आता मंजिरी रडत असते आणि म्हणू लागते, राया अरे बघ ना काय झालंय जिजीला, हे सगळं माझ्यामुळेच झालंय ना. आता मात्र नकळत का होईना राग सोडून मंजिरी रायाशी बोलायला लागलेली असते. तेव्हा राय मनाशीच म्हणू लागतो, जीजी अगं तू म्हणतच होती बरोबर, तू प्लॅन केला बघ, एवढं सगळं झालेलं असूनही मिस फायर माझ्याशी बोलायला लागली. खरंच नकळत का होईना मिस फायर माझ्याशी बोलली, तिने माझा हात हातात घेतला. खरंच मला ना कधी काय करावं ना काही सुचतच नाही आहे. पण जीजी ह्यावरनं असं वाटतंय तुझा प्लॅन नक्की सक्सेसफुल होणार हा.
तेव्हा लगेच आता जिजी मंजिरीला आवाज देऊ लागते, मंजिरी मंजिरी. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अगं जिजी तुला आवाज देते. आता मंजिरी जिजीजवळ येते, जिजीचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, जिजी मी इकडेच आहे, बोल काय झालं. तेव्हा राया लगेच जिजीचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, जिजी मी पण इथेच आहे, बोला काय. मंजिरी लगेच रायाच्या हातातनं जिजीचा हात हिसकावून घेते आणि लागते, राया तुझं काय? अरे ती ग्लानीत बोलते, उगाच तिला काही म्हणू नको. आता मात्र लगेच मंजिरीला वाटतं की जिजी उगाच आमच्या दोघांचं लग्न लावायचं काही बोलायची, त्यामुळे आता लगेच जिजी पुन्हा झोपल्याचं नाटक करते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा आपण ना आता जिजीला आराम करून देऊया, नाना तिला आराम वाटेल, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, ती लवकरात लवकर बरी होईल. आता मात्र सगळेजण तिथेच बसलेले असतात, जिजीची काळजी करत असतात. नाना मात्र मनाशीच म्हणू लागतात, उमे आत्तापर्यंत तर तुझं नाटक सक्सेसफुल झालंय, पण नक्की काहीतरी गडबड झाली आणि हे भांडं फुटलं तर? नाही नको, असं काही होता कामा नये. तेव्हा आता लगेच नाना इथे विठुरायाकडे हात जोडत असतात आणि म्हणत असतात, विठुराया अरे हे नाटक सक्सेसफुल होऊ दे रे बाबा, जर काही गडबड झाली तर मंजिरी खूप रागवेल, त्यामुळे काही असं होऊ देऊ नको. तेवढ्यात मंजिरी नानांजवळ येते आणि लगेच नानांना म्हणू लागते, नाना अहो टेन्शन घेऊ नका, आपल्या जिजीला काही नाही होणार हो, खरंच हे सगळं झालंय ते माझ्यामुळेच झालंय. मी तिच्याशी अबोला धरला, तिला सांगितलं की तुझ्याशी कधीच बोलणार नाही, मी तिच्याशी चुकीचं वागले, त्यामुळेच तिने त्याचा त्रास करून घेतला आणि तिच्या छातीत दुखायला लागलं. पण नाना मी नाही राहू शकत हो जिजीशी बोलल्याशिवाय, मी नाही तिला काही होऊ देणार, ती म्हणेल तसंच करेल मी. आता मात्र रायाही मिस फायरकडे बघून खूप खुश झालेलं असतं. तेव्हा लगेच शशिकला तिकडे येते. आता मात्र शशिकला मनाशीच म्हणू लागते, ही बाई तर एवढी कमकुवत नाहीये, मग हिला असा अचानक हार्ट अटॅक कसा आला? मला ना काय करावं काही सुचत नाही, चला आपण उद्या जाऊ दे, जे झालं ते चांगल्यासाठी, दुसरा कधी येईल असं झालंय मला, असे म्हणून शशिकला रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता जिजीने हळूच डोळे उघडून बघितलेलं असतं. तेव्हा लगेच राया लागतो, मिस फायर अगं जिजीने डोळे उघडले. आता मंजिरी पटकन जिजीजवळ येते, मंजिरीच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. तेव्हा मंजिरी लागते, जिजी अगं आता कसं वाटते तुला, बरं वाटते ना जिजी? अगं बघ ना माझा जीव जणू असा भांड्यात पडला होता गं, काय झालं तुला जिजी, खरंच जीवाला अशी हुरहुर लागली. तेव्हा लगेच राया लागतो, जिजी अगं हे सगळं काय झालं, माझ्याही जीवाला हुरहुर लागली होती गं. आता मंजिरी मात्र रायाकडे रागाने बघू लागते, काय तुझं, अरे मी बोलते ना जिजीशी. तेव्हा नाना म्हणू लागतात, अरे तुम्ही दोघांनी तिने डोळे उघडताच भांडायला सुरुवात केली का, शुद्धीवर आली ना ती, मग नीट बोला तिच्याशी. आता मात्र लगेच राया लागतो, सॉरी सॉरी चुकला. तेव्हा मंजिरी लागते, जिजी अगं कसं वाटतंय तुला? तेव्हा जिजी आता नानांना खुणावते. आता मात्र नाना तर तोंडालाच हात लावतात, अरे बापरे आता मला कशाला बोलावते ही, आता काय हिचं. आता लगेच इथे राया लागतो, नाना हो जिजीला तुमच्याशी बोलायचे, तुम्ही बसा इकडे, इथे बसा. मंजिरी राया दोघे आता उठून बाजूला होतात. नाना आता जिजीजवळ बसतात. तेव्हा जिजी लगेच नानांना खुणावते आणि सांगू लागते, दोघांना पूजा करायला मंदिरात पाठवा.
तेव्हा मंजिरीला मात्र जिजी काय बोलते काही सुचत नाही, कळतही नाही. तेव्हा मंजिरी लागते, नाना जिजी काय म्हणते तुम्हाला समजलं? तेव्हा नाना म्हणू लागतात, हो हो मला समजलं. तिची अशी इच्छा आहे की तुम्ही दोघांनी विठुरायाच्या मंदिरात जाऊन एकत्र पूजा करावी आणि तिच्यासाठी प्रार्थना करावी, तिला बरं वाटेल. तेव्हा मंजिरी लागते, हो हो मी जाते. तेव्हा राया लागतो, ठीक आहे चल मिस फायर मी पण येतो. तेव्हा मंजिरी लागते, राया मी जाते म्हटलं ना, तुला यायची काही गरज नाही आणि मुळात म्हणजे मी तुझ्यासोबत येणारच नाही. तेव्हा लगेच राया लागतो, मिस फायर अगं असं काय करते, जिजीची इच्छा आहे ना मग येऊ दे की मला. तेव्हा मंजिरी लागते, नाही जमणार मला. तेव्हा राया लागतो, मिस फायर मगाशी डॉक्टर काय म्हणाले तुला माहिती आहे ना, जिजीच्या मनाविरुद्ध वागू नका, ती म्हणेल तसंच वागा, तिला त्रास होईल असं काही वागू नका, तुला लक्षात आहे ना मिस फायर? तेव्हा मंजिरी लागते, बरं ठीक आहे चल, फक्त जिजीसाठी मी तुला माझ्याबरोबर नेते, नाहीतर तुझ्याशी बोलायचंसुद्धा नाही आहे मला. आता मात्र दोघेही इकडे जाण्यासाठी तयार झाले असतात. तेव्हा मंजिरी लागते, जिजी मी आलेच रूममधनं असे म्हणून जिजी आता वरती रूममध्ये जाते. आता रुजिदा निखिलही आतमध्ये जातात. तेव्हा लगेच मंजिरी वरती गेल्याचं बघता जिजी उठून बसते आणि म्हणते, राया अरे कसा झाला आपला प्लॅन, सक्सेसफुल झाला ना, बघ मंजिरी तुझ्याशी बोलायला लागली. तेव्हा राया लागतो, हो ना जिजी खरंच, अगं तुझ्या डोक्यात कसली भारी कल्पना आली, अगं मिस फायर एवढा राग सोडून माझ्याशी बोलली की. तेव्हा जिजी म्हणू लागते, आता तू मंदिरात जा आणि तिच्याशी बोल, ती नक्की तुला समजून घेईल. तेव्हा राया लागतो, ठीक आहे असे म्हणून आता जिनं जिजी पुन्हा झोपण्याचं नाटक करते. नानाही मात्र खूपच खुश असतात. तेव्हा नाना लागतात, आता या सगळ्यामुळे या जिजीच्या नाटकामुळे नक्की मंजिरी आणि राया एकत्र येतील असं त्यांना वाटत असतं. आता इकडे मंजिरी आणि राया दोघेही मंदिरात निघालेले असतात. मंजिरी मात्र रागारागात पुढे चाललेली असते, राया मात्र खुशीमध्ये तिच्या मागे मागे चाललेला असतो. आता लगेच मंदिरात येताच आता फुलं हार वगैरे घ्यायचे असतात. तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं घ्यायचे ना फुलं वगैरे, अगं मंदिर मस्त सजवलेलं आहे पण आपण आपली घेऊन जाऊया, चल पटकन. आता मंजिरी लगेच त्या फुलावाल्या काकांना म्हणू लागते, काका दोन हार द्या, एक तुळशीचा द्या आणि दुसरे दोन द्या आणि ताट तयार करून द्या. तेव्हा लगेच ते काका आता मंजिरीला खूप छान असं फुलांचं वगैरे नारळ सगळं ताट तयार करून देतात. तेव्हा मंजिरीला आठवतं, अरे बापरे मी तर पैसे आणायला विसरले, आता काय करू, आता मला तर रायाशी बोलावं लागेल आणि त्याच्याकडनं पैसे घ्यावे लागतील. तेव्हा मंजिरी आता रायाकडे बघू लागते आणि रायाला खुणवते पैसे द्यायचे आहेत म्हणून. तेव्हा राया लागतो, हो सॉरी सॉरी मिस पायरा देतो, काका किती झाले? तेव्हा ते काका म्हणू लागतात, शंभर रुपये झाले. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे हे घ्या तुमचे शंभर रुपये. तेवढ्यात आता जयचं लक्ष त्या दोघांकडे जातो. अरे बापरे, राया आणि मंजिरी दोघे एकत्र काय करतायत असा त्याला धक्का बसतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही नाही हे दोघे एकत्र आणि एकत्र कसे आले मंदिरात, नाही नाही काहीतरी गडबड नक्कीच आहे, मला शशिकलाला विचारावंच लागेल असे आता जय मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस मंजिरी आता इकडे विठुरायाच्या मंदिरात येते, घंटा वाजवते, तिच्या पाठोपाठ राया येतो. आता मात्र लगेच राया विठुरायाकडे एकटक बघत असतो आणि म्हणू लागतो, मिस फायर अगं चल आपल्याला पूजा करायची ना. मंजिरी आता डोळे बंद करून देवाकडे प्रार्थना करत असते.
त्याच वेळेस आता लगेच रायाही विठुरायासमोर हात जोडतो आणि मला लागतो, विठुराया अरे आज जिजीने हे सगळं नाटक केलं, तिला माफ कर, पण जिजीने हे सगळं का केलं तुला माहिती? मिस फायरला आणि मला एकत्र आणण्यासाठी, आणि त्याप्रमाणे सगळं काही झालंय रे विठुराया, पण तुझे आशीर्वाद असेच राहू द्या, माझ्या जिजीला काही होऊ देऊ नको, तिचा हा प्लॅन काम करू दे आणि मिस फायर माझ्याशी बोलायला लागू दे रे विठुराया, असे आता राया विठुरायाला म्हणत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच आरती करण्यासाठी ज्योत पेटवते. तेव्हा राया लगेच मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर अगं दोघांनी मिळून आरती करायची ना, जिजीची तशी इच्छा आहे. तेव्हा मंजिरी लागते ठीक आहे. आता दोघेही मिळून एकत्र आरती करतात. जयला मात्र धक्का बसतो, हे सगळं काय चित्र दिसतंय मला. तेव्हा जय लगेच आता शशिकलाला फोन करतो आणि म्हणू लागतो, शशिकला अगं काय गडबड चालू आहे ही, अगं हा राया आणि ही मंजिरी एकत्र कसे काय आले? तेव्हा लगेच आता इकडे शशिकला म्हणू लागते, अरे जय तुला काय माहिती गडबडच झाली, अरे गुड न्यूज आहे, अरे त्या म्हातारीला माइल्ड अटॅक आला. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, काय त्या म्हातारीला माइल्ड हार्ट अटॅक आलाय, हे कसं शक्य आहे? तेव्हा जीजी आता खरंच खूप सिरियस आहे असे शशिकला आता जयला सांगू लागते. तेव्हा शशिकला लागतो, नाही नाही म्हातारी तिकडे सिरियस आहे आणि हे दोघं एकत्र काय करताय मग? तेव्हा शशिकला म्हणू लागते, रे म्हातारीने सांगितलं असेल जा म्हणून पूजा करायला म्हणून गेले असेल. तेव्हा लगेच जय लागतो, नाही नाही म्हातारी सिरियस, हे दोघे एकत्र, मला काहीतरी गडबड वाटते हा. तेव्हा शशिकला म्हणते, जय अरे गडबडच आहे, पण आता या गडबडीचा ही शशिकला कसा फायदा घेणार आहे ना, तू बघच आता, असे म्हणून शशिकला फोन बंद करते आणि खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस आता इथे राया आणि मंजिरी दोघेही एकत्र आरती करून आता घरी निघालेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल जय आणि शशिकला समोर जिजी नाना हे सगळं नाटक करतायत हे समोर आलेलं असतं. त्यामुळे आता यांचं नाटक कसं उघडं पाडायचं मंजिरी समोर हे त्या दोघांनी ठरवलेलं असतं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मंजिरी अगं तुझ्या जिजीला कुठलाही अटॅक वगैरे आलेला नाही, नाटक करते हे. तेव्हा मंजिरी लागते, काकू तू काहीही बोलू नको, माझा माझ्या जिजीवरती पूर्ण विश्वास आहे, ती मला असं फसवणार नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, पण यावेळी जिजीने तुला फसवलंय, तुझी जिजी तुझ्याशी खोटं बोलली, खोटं वागली, असे म्हणून जय लगेच त्या डॉक्टरांना घेऊन येतो. जयने त्या डॉक्टरांना खूप बेदम मारलेलं असतं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए बोल आता, तुला हे सगळं करायला कोणी सांगितलं होतं? तेव्हा ते डॉक्टर म्हणू लागतात, हे सगळं करायला मला रायाभाऊनी सांगितलं होतं. त्याच वेळेस आता इकडे नंतर राया मिसफायरचा राग घालवण्यासाठी तिला आईस्क्रीम घेऊन येतो. तेव्हा मंजिरी लागते, बाद झालं राया, तुझ्यासारखा नीच माणूस मी कुठेच बघितलेला नाही आहे, त्यामुळे आता इथून पुढे माझा आणि तुझा कुठलाही संबंध असणार नाही. त्याच वेळेस रायाच्या हातातलं ते आईस्क्रीम खाली पडून जातं. आता मात्र रायाला खूपच वाईट वाटतं, पण आता मंजिरीला रायाचं प्रेम कधी कळणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.